कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारत गॅस कनेक्शन असलेल्या ग्राहकांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. माणगाव तालुक्यात सध्या भारत गॅसकडून सर्व घरगुती गॅस कनेक्शनची तपासणी म्हणजेच इन्स्पेक्शन सुरू आहे. कंपनीचे अधिकृत आणि ओळखपत्रधारक कर्मचारी घरोघरी जाऊन ही तपासणी करत आहेत. ग्राहकांनी यामध्ये घाबरण्याचं काहीही कारण नाहीये. ही संपूर्ण प्रक्रिया अधिकृत असून गॅस सुरक्षेसाठी अत्यंत गरजेची आहे. तपासणी दरम्यान काही तांत्रिक त्रुटी आढळल्यास त्या त्वरित दुरुस्त केल्या जातील. तसेच फॉर्ममध्ये सर्व तपशील भरून ठेवले जात आहे. गॅस एजन्सीकडून ग्राहकांनी सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आली आहे. ही कोणतीही फसवणूक नाहीये, तर कायदेशीर आणि नियमानुसार केली जाणारी कारवाई आहे. आपली सुरक्षा आपली जबाबदारी या भावनेतून भारत गॅस ग्राहकांना सतर्क राहण्याचं आणि या तपासणीसाठी सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
सध्या आपल्याकडे माणगाव भारत गॅसच्या एरियात, माणगाव तालुक्यात भारत गॅसच्या सगळे ग्राहकांना सूचित करतो की आपल्याकडे मॅन्डेटरी इन्स्पेक्शन म्हणून घरगुती गॅस कनेक्शनची तपासणी चालू आहे आणि त्याच्यात आपले मेकॅनिक घरी जाऊन गॅस कनेक्शन तपासतात. त्याच्यात भारत गॅसकडनं ठरलेला चार्जेस पे करायला लागेल आणि ही तपासणी दर 5 वर्षांनी एकदा करायला लागते. त्याच्यात सिलेंडर, शेगडी, रेग्युलेटर, ॲक्टिव्ह गॅस कनेक्शन चेक करतात आणि त्याची माहिती फॉर्म भरून कस्टमरला आणि एक कॉपी आमच्याकडे देतात, तर ती कॉपी आम्ही सिस्टमला update करतो. तर हे कस्टमरच्या सेफ्टीसाठी चांगलं आहे. सगळ्यांनी सहकार्य करून ही फॉर्म भरून घ्या आणि इन्स्पेक्शन तपासणी करून घ्या. त्याच्यात माणसाचे ID आणि कंपनीचा लेटर हेडवरती एक आम्ही लिहून दिलेलं आहे की हे कशासाठी आणि काय इन्स्पेक्शन आहे आणि काय चार्जेस आहे, ते सगळे वाचून आणि बघून त्यांना घरात घ्यायचं आहे. ही तपासणी करणारे माणूस भारत गॅसचे आहे, याची ID आणि लेटर बघायचे आणि त्यांचे नाव आणि सगळे चेक करायचे. कोणतं बी ग्राहकांना काय शंका असेल तर गॅस एजन्सीमध्ये संपर्क करून आम्हाला आमच्याकडनं माहिती घ्यायचं आहे. आणि अजून जर कोणाला काही तक्रार आणि जर काही कंप्लेंट असेल तर आमच्याशी संपर्क करा. गॅस एजन्सीमध्ये येऊ शकता, नाहीतर टेलिफोन आणि मोबाईल नंबरवरती कॉल करू शकता ग्राहक. आणि ही सगळ्या ग्राहकांना आम्ही नम्र विनंती करतो की मॅन्डेटरी इन्स्पेक्शन आपली सेफ्टीसाठी चांगलं आहे, त्याला करूनच घ्यायचं आहे.